हरिओम. मी सुजाता वीरा आराध्ये, Ghodbunder Road उपासना केंद्र. बापूंचे आपल्याला नेहमीच अनुभव येत असतात, त्यापैकी आलेला मला हा छोटासा अनुभव, म्हणजे जरी हा छोटासा असला तरी हा माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. मी शाळेमध्ये शिक्षिका आहे. मला 30 तारखेला शाळेला सुट्टी लागली, गावाला जायचं होतं, त्याच्यामुळे नॅचरली कपाटं बंद करायची होती. तर मी शाळेच्या लॉकरची किल्ली माझ्या मुख्य कपाटाच्या लॉकरमध्ये ठेवून कपाट लॉक केलं आणि किल्ली माझ्या नेहमीच्या जागेवर ठेवली आणि गावाला गेली. 1 जूनपासनं शाळा सुरू होणार होती, म्हणून 30ला निघून मी 31ला पोचले आणि 10 वाजता नंतर साधारणतः मला लक्षात आलं की शाळेची किल्ली मी त्या ड्रॉवरमध्ये ठेवलेली आहे, जे बाहेरून मी लॉक करून गेले होते. आणि मी किल्ली शोधायला सुरुवात केले, शोधते आहे, शोधते आहे, शोधते आहे, पण काही केल्या किल्ली सापडतच नाही आहे. मला घाई याच्याकरता आहे कारण दुसऱ्या दिवशी माझी शाळा आहे आणि शाळेच्या लॉकरची किल्ली त्याच्यामध्ये असल्यामुळे मला थोडं टेन्शन आलं. मग मी सगळे कपाटं काढलं, कपडे सगळं एक एक झटकून सगळं पुन्हा व्यवस्थित लावलं, तरीही मला किल्ली सापडली नाही. या दरम्यान माझा बापूंचा धावा सारखा सुरू होता की बापू मला किल्ली मिळू दे, बापू मला किल्ली मिळू दे, पण किल्ली काहीही सापडत नव्हती. थोडे वरचे खण असल्यामुळे तिथे स्टूलवर उभं राहून ते पण माझे पाहून झाले, पण तिथेही मला किल्ली काही केल्या सापडली नाही. शेवटी हताश झाले. संध्याकाळी 6 वाजता मी असेच उभे होते कपाटासमोर की मला किल्ली दिसत नाही आहे, तरी पुन्हा बापूंना नमस्कार केला आणि बापूंना सांगितलं आता मला किल्ली मिळू दे, आता मला टेन्शन येतं, नाही तर कोणाला तरी शाळेत सांगा, ते लॉकर चं म्हणजे पुन्हा किल्लीवाल्याला बोलवा, मग तो उगाचच शाळेमध्ये इश्यू होईल म्हणून मला थोडी काळजी वाटत होती. सो मी बापूंच्या फोटोंसमोर नमस्कार केला, तिथे उभी राहिली आणि कपाटासमोर स्टूल ठेवला की पहिले पुन्हा वरच्या खणापासून आपण सुरू करूया. मी कपाटाकडे पाहत उभी आहे आणि जस्ट कुठेही हात लावलेला नाही आहे. माझ्या सासूबाई आणि मुलगी मागे आहे, मी स्टूलवर उभी आहे आणि काहीतरी टणकन असा खाली पडल्याचा आवाज आला. तर मी मागे वळून बघितलं, पाहिलं तर किल्ली. आईंनी उचलून ती माझ्या हातात दिली आणि मला विचारलं, ही आहे का किल्ली? मला 2 मिनटं तर कळलंच नाही की मी कपाटामध्ये कुठेच हात लावलेला नाही आहे आणि तिथे असं पण नाही आहे की किल्ली कुठून तरी पडेल, पण ती किल्ली पडली आणि मुलगी म्हणाली, आई मॅजिक, इथे तर काहीच नाही आहे, किल्ली कशी पडली? तर तो अनुभव मला मोठा आला. मी बापूंसमोर जाऊन नमस्कार केला की बापू तुझ्यामुळे मी ही किल्ली मला मिळाली आहे. दुसऱ्या दिवशी शाळेमध्ये जायचं होतं, प्रिन्सिपल मीटिंग घेणार होती. त्यामध्ये जी शाळेच्या लॉकरची किल्ली होती तिने सांगितलं की सगळं शाळा क्लीनलीनेस केला आहे मे महिन्यामध्ये, फक्त चौथ्या वर्गाचं जे एक मुख्य लॉकर आहे ते आम्ही क्लीन नाही केलं आहे कारण त्याची किल्ली नाही आहे. ती किल्ली माझ्याजवळ होती. तर त्या दिवशी ती किल्ली दिली, साफ झालं, कारण ट्रस्टीज येणार होते ते बघायला. त्याच्यामुळे ते सगळं साफ झालं, सगळं झालं. सोमवारी जेव्हा प्रिन्सिपल मॅडमनी मीटिंग घेतली आणि तिने सांगितलं की सगळी शाळा मे महिन्यामध्ये साफ झाली, फक्त ते एक कपाट राहिलं होतं ज्याची किल्ली माझ्याजवळ होती आणि बापूंनी ती बरोबर मला मिळवून दिली त्या दिवशी. हरिओम श्रीराम अंबज्ञ.